आयुष्य म्हणजे एक रणभूमी आहे. इथे प्रत्येक श्वास ही एक लढाई आहे. प्रत्येक दिवस म्हणजे एक नवीन युद्ध आणि या रणभूमीत तू एक योद्धा आहेस. तुझ्याकडे तलवार नाही, तुझ्याकडे ढाल नाही, पण एक जिद्दी मन आहे. एक अस्सल धडपडतं हृदय जे चुकणं स्वीकारत नाही. लोक हसतात, म्हणतात तू काय करणार, पण तुला त्यांच्या शब्दांवर नाही, तुझ्या प्रयत्नांवर विश्वास ठेवायचा आहे. कारण हे युद्ध तुला सिद्ध करणार आहे. हे युद्ध पण कुणाला हरवण्यासाठी नाही, हरण्यासाठी नाही, तर स्वतःला घडवण्यासाठी आहे. कधी वाटेल कधी वाटेल थकलो आहे, संपलो आहे, कधी वाटेल हे शक्यच नाही, पण हेच ते क्षण असतात जिथे एक योद्धा निर्माण होतो. शरीर थकलेलं असतं, डोळ्यात पाणी असतं, मनात हजार प्रश्न असतात, पण तरी सुद्धा तू उठतो आणि पुन्हा लढतोस. कारण योद्धा माणसांशी नव्हे, परिस्थितींशी लढत असतो. आपल्या कमकुवतपणाशी लढतो, आपल्या अपयशाशी, भीतीशी, न्यूनगंडाशी आणि त्यावर विजय मिळवतो. लक्षात ठेव, लक्षात ठेव, हा प्रवास थोडा खडतर आहे, थोडा एकटेपणाचा आहे, पण शेवटी याच प्रवासामुळे तू इतका मजबूत होशील ना की भविष्यात तुला कोणीच वाकवू शकणार नाही. कधी वेळ येईल जेव्हा सगळं थांबलेलं वाटेल, सगळे दरवाजे बंद झालेत असं वाटेल, पण त्याच क्षणी तुझ्या आतली शक्ती तुला म्हणेल, एक पाऊल अजून, एक पाऊल अजून, फक्त एक. आणि तुला माहिती आहे का, ते एक पाऊलच तुझं आयुष्य बदलणार आहे. बघ बघ, सगळे थांबतील, सगळे हरतील, पण जर तू तिथेही टिकलास ना तर तू विजयी होशील. स्वतःवर, परिस्थितीवर आणि जगावर विजय मिळवशील. योद्धा कधीच लढाईतून मागे हटत नाही आणि तू सुद्धा नाही हटायचं. हे रण म्हणजे तुझं भविष्य आहे, ते तुझ्या हातात आहे, ते घडवायचं काम फक्त तुझं आहे. म्हणून अजून एक प्रयत्न कर, अजून एक पाऊल टाक, अजून एक स्वप्न उराशी बाळग, कारण एक दिवस तुझ्या संघर्षाची ही रणभूमीच यशाची विजयभूमी बनणार आहे. एक योद्धा शरीराने नव्हे तर मनाने, आत्म्याने आणि चिकाटीने लढतो. आणि तू आणि तू एक असा योद्धा आहेस ज्याच्या शस्त्राचं नाव आहे प्रयत्न, ज्याच्या ढालीचं नाव आहे जिद्द आणि ज्याच्या विजयाचं नाव आहे कधीही न हार मानणं. आज नाही जिंकलास तरी चालेल, आज नाही जिंकलास तरी चालेल, पण आज लढलास याचाच अभिमान असू दे, कारण उद्या हेच लढणं तुला विजयी करणार आहे.
शेवटी तुला हेच सांगायचंय, आयुष्य एक रणभूमी आहे. आयुष्य एक रणभूमी आहे, पण तू केवळ योद्धा नाहीस, तू विजेता बनण्यासाठी जन्मलेला आहेस. आणि हो, कधी वाटलं ना की सगळं संपलंय, कधी वाटलं ना की आता खूप झालं, आता पुढे शक्य नाही, तेव्हा फक्त डोळे मीट आणि स्वतःला आठवण करून दे. स्वतःला आठवण करून दे की मी एक योद्धा आहे. शरीर थकलं तरी मनाने हरायचं नाही. जगाने नाकारलं तरी स्वतःला झटकून उभं राहायचं. अश्रूंनी डोळे भरले तरी नजर स्वप्नांकडे ठेवायची. कारण कारण तू जरी सामान्य घरात जन्मलेला असशील ना, पण एक असामान्य स्वप्न जगणारा एक रणवेडा योद्धा आहेस. लक्षात ठेव, लक्षात ठेव, या रणभूमीत शेवटी विजय मिळतोच, पण तो त्या एकट्या योद्ध्याला मिळतो जो शेवटपर्यंत लढतो, जो स्वतःवर श्रद्धा ठेवतो आणि अखेरच्या श्वासापर्यंत स्वतःचं अस्तित्व सिद्ध करतो. आणि तो तूच आहेस. हो, तूच.